नाही, पी एम आर डी एचे दोन तीन महत्त्वाचे मुद्दे प्रलंबित आहेत. एकतर बनेश्वरचा रस्ता हा डिले झाला आहे. त्यांनी काही तांत्रिक अडचणीच्या काही गोष्टी सांगितल्या. त्यांनी आता वीस तारखेपर्यंत एक्सटेन्शन मागितलेलं आहे. जर वीस तारखेपर्यंत हे काम सुरू ना झालं नाही तर रोजगार हमी योजनेतून स्वतः मी कार्ड काढणार आहे. पैसे घेणार नाही मी सरकारकडून, पण मोफत काम करायची परवानगी मी सरकारकडे मागणार आहे. आणि तेवीस तारखेला बनेश्वर मंदिराचं काम सुरू झालं नाही तर रोजगार हमी योजना जसे काम करतो तसे आम्ही सगळे इकडे फावडा घेऊन जाणार आहे. आम्ही पैसे घेणार नाही रोजगार हमी योजनेचे, पण काम सुरू होईल ह्याच्यासाठी आम्ही तेवीस मे पासून आम्ही स्वतःच रस्ता करायला घेणार आहे स्थानिक लोक. एक आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट की पी एम आर डी एचं हवेली तालुक्यातून रिंग रोड चाललं आहे. रिंग रोडवरनं अनेक लोकांची घरं जात आहेत. ही लोकं टॅक्स भरतात, ही लोकं त्या इलेक्ट्रिसिटी, वीज सगळं भरतात. तर सरकारचं एक वेगळं म्हणणं आहे, स्थानिक गरीब कष्ट करणाऱ्यांनी लोन काढून ती घरं बांधलेली आहेत. आमची विनंती आहे की फक्त दोनशे मीटर अलाइनमेंट बदला, फक्त दोनशे मीटर, फार बदला आमची अजिबात मागणी नाही. आमचा रिंग रोडला विरोध नाही, विकास हा झालाच पाहिजे. त्याला जे काही सहकार्य लागेल ते आम्ही जरूर करू. आमचा आग्रह राहील की रिंग रोड व्हावा, पण आमची विनम्र विनंती आहे की गरीब कष्टकऱ्यांनी जो टॅक्स भरतो, जो कष्टाने त्याचं घर उभं करतो, त्याच्या घरावरनं कृपा करून रस्ता काढू नये, थोडासा बदल करा. याचं उत्तर त्यांनी काही आम्हाला स्पष्टपणे दिलं नाही, कारण का त्याच्यामुळे बरेच हिंजवडीला जो ट्रॅफिक होतो त्याचे अनेक रस्ते त्याच्यामुळे रखडलेले आहेत. छोटे छोटे सोल्युशन्स आहेत जे आम्ही त्यांना विनंती आहे करून टाका, पण आता हा डी पी रखडल्यामुळे अजून पुढे डिले होईल. ट्रॅफिकची समस्या पुणेकरांना प्रचंड त्रास देते. त्यामुळे आमची अपेक्षा आहे की P M R D and P M C यांनी एकत्र मिळून हे काम करून पुणेकरांना थोडा तरी रिलीफ द्यावा. सांगू तुम्हाला, म्हणजे एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठे जायचा हक्क आहे, पण दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने मग एजन्सीज असतील, ई डी असेल, सी बी आय असेल, अनेक शंभर गोष्टी असेल, ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आणि देशात हे राजकारण चाललंय खूप दुर्दैवी आहे. आणि ह्याला लोकशाही म्हणत नाही, याला दडपशाही म्हणतात.
त्यांनी ज्या पद्धती हा म्हणजे.
मागेही बोललेले आहेत ते, आधीही बोललेले आहेत. नाही नाही त्यांनी मागेही बोललेले आहेत ते. मी नाही पाहत बाबा, दुसऱ्याच्या घरात मी कशाला बघू. एकतर महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी आव्हान आहे, महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीत आहे. सरकारचंच तुम्ही काम बघताय, अनेक पेमेंट्स ही अडचणीत आलेले आहेत. आज शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ किंवा हमी भाव तरी व्यवस्थित देऊ, तेही महाराष्ट्रात होत नाही आहे. महाराष्ट्रात क्राईम वाढतोय आणि सरकारचं जे स्वतःच जे शंभर दिवसाचा प्रोजेक्ट केला त्याच्यात त्यांनी स्वतःचच त्यांचा रिपोर्ट बाहेर दिलेला आहे. त्याच्यामुळे राज्यात काय परिस्थिती आहे किंवा आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती आणि क्राईम या सगळ्यामध्ये दुर्दैवाने शंभर वर्षात फार काही क्रांती या राज्यात झालेली दिसत नाही. आणि हा डेटा माझा नाही, हा केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे. मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने या सगळ्या प्रक्रियेबद्दल त्यांची काय स्टँड अँड वास्तव काय आहे हे पारदर्शकपणे जनतेला सांगावं, कारण का शेवटी जे सरकारमध्ये आहे त्यांनी उत्तरं दिली पाहिजे. तुम्हीच म्हणताय तसं, तुमच्या चॅनलवर तो डेटा दाखवला जातोय. या बाबतीत गेल्या तीन चार दिवसात भारतीय जनता पक्षाकडून पण स्टेटमेंट आली आहे, ती नाही पाहिली का तुम्ही? बऱ्याच जणांनी बरीच स्टेटमेंट्स केलेली आहेत. एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडायचा अधिकार असतो. मी तुम्हाला खरं सांगू, मी ऑल पार्टी मीटिंगला गेले होते आणि तिथे मी त्यांना सांगितलं होतं की हा विषय खूप सेन्सिटिव्ह आहे, मला या विषयाचं राजकारण करायचं नाही. त्याच्यामुळे एक पंधरा दिवस महिनाभर मी या विषयावर काय वास्तव आहे, आम्हाला काय कळलंय त्याच्यावर आत्ता मी काहीही बोलणार नाही. जेव्हा पार्लमेंटमध्ये जेव्हा चर्चा होईल त्याच्यात सविस्तर नक्कीच बोलीन, किंवा एक महिन्याभरात थोड्या गोष्टी सेटल झाल्यानंतर जरूर अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरं ही भारतात प्रत्येक भारतीय मागतोय.